प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. महायुती सरकारच्या शासन आपल्या दारी या उपक्रमाअंतर्गत आज तहसील कार्यालय जत येथे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या उपस्थितीत शेतकरी व नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी व शासनाच्या विविध योजनांचा थेट लाभ मिळावा, त्यांचे प्रश्न तात्काळ सोडवावेत आणि प्रशासन जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर राहावे या उद्देशाने तसेच जलजीवन मिशन योजना व म्हैसाळ विस्तारित म्हैसाळ जलसंधारण कामाची आढावा बैठक पार पडली. यावेळी प्रांताधिकारी अजयकुमार नष्टे, तहसीलदार प्रवीण धानोरकर, गटविकास अधिकारी आनंदा लोकरे, गटविकास अधिकारी मुक्तेश्वर माडगुळकर, कार्यकारी अभियंता रोहित कोरे, तालुक्यातील सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक व सर्व विभागाचे अधिकारी व नागरिक उपस्थित होते. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.